गेल्या आठवड्यातच सोळा मे रोजी जे आहे कल्याण लोकसभेचे खासदार आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली युवासेनेच्या माध्यमातून युवासेना आपल्याधारी हा उपक्रम जो आहे तो शुभारंभ झाला होता त्याच अनुषंगाने जे आहे आज या ठिकाणी युवासेना आपल्या पहिली चौकसभा आमचे बेलापूर विधानसभेचे अध्यक्ष महेश कुलकर्णी यांच्या माध्यमातून जे आहे ते आयोजित केली होती आणि जे विविध समस्या आहेत त्यासाठी जे आहे युवासेना जे आहे तत्पर आहे सोडवण्यासाठी असं आवाहन या ठिकाणी या चौकसभेच्या माध्यमातून आज आम्ही केलं आतापर्यंत तक्रारी जसं आपण चौकसभा जी आहे पहिली नवी मुंबईची शाखा शाखा क्रमांक एक या ठिकाणी आपण केली आहे जसं आपण दुर्गशपूरमध्ये थांबलो आहे जसं आपण तिथे कार्य प पूर्वीपासूनच करत आलो आहोत ते स्टँडिंग पण आपल्या शिवसेनेचे सगळ्यांसोबत का आहेत कुलकर्णी साहेब असेल आम्ही आहे आणि ते विविध समस्या आपण ऑलरेडी बरेचसे नव्वद टक्के समस्या आपण सोडवल्या आहेत काही समस्या आपल्याकडे आल्या आहेत त्यावरती सुद्धा काम चालू आहे च पुढे सगळे प्रश्न जे आज आपल्याकडे आले हे पुढे येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्याच्या पण आपण मार्ग काढू आणि लवकरात लवकर पूर्ण प्रश्न हे आपण सोडून घ्या खूप समस्या आपल्याकडे जे आल्या आहेत आता कारण आपल्या इथं दुर्गमध्ये बघितला गेला तर आपल्या इथे मोरपे धरणाचं पाणी नसून एम आय डी सीला पाणी येतं आणि त्यामुळे आपल्याकडे पाणीचं शॉर्टेज आहे त्यासाठी आपण नवीन एक टाकीचं निर्माण सुद्धा केलं आहे तरी पण एम आय डी सीकडनं पाणी येत नसल्यामुळे आपल्या इथे पाणी पुरवठा तेवढ्या लोकांना देत नाही आहे देता येत नाही आहे आता रात्री वे रात्री आपल्या इथे दोन वाजता तीन वाजता जशी टाकी भरती केली तशी इथे पाणी जाते त्यासाठी आम्ही निवेदन वगैरे आम्ही लवकरच कमिशनरसाहेबांकडे जाऊ काही आणखी बऱ्याचशे समस्या आल्या आहेत काही जे नवीन कनेक्शन्स वगैरे जे येणार आहेत कारण इथे जे पाण्याचं कनेक्शन वगैरे झालं होतं हे खूप दहा पंधरा वीस वर्ष पूर्वीचे कनेक्शन्स आहेत बऱ्याचशा ठिकाणी ते चांगले गेले सुद्धा आहेत आणि त्याचं रिप्लेसमेंटचं कामसुद्धा चालू आहे ह्याच्यामध्ये पण प्रत्येक बरेचशा जागेवर ते प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह केला आहे आणि थोडेफार जागा आहेत ते पावसाळ्यामुळे किंवा काही अडचणींमुळे किंवा मटेरियल्स लवकर अवेलेबल झाले नाही पण थोडे थोडेफार बाकी आहेत ते पण पूर्ण मटेरियल वगैरे सगळे आहे या पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे पूर्ण शंभर टक्के काम मटेरियल्ससोबत हे सगळे जे आलं आहे ते पूर्ण होतं तुमची जर ब्रिजची समस्या मेन आहे तर त्याची काय तक्रार आली आपल्याला ब्रिजची तक्रार आपल्याकडे येत होती जसं की आपण मागच्या वेळी म्हटलं होतं जे ब्रिजची डिझाईन आपण चेंज केली होती त्या ब्रिजची डिझाईन आपल्याकडे अप्रूव्ह होऊन आली आहे आणि जसं तुम्ही बघत असल तर पूर्ण शेड वगैरे पण हे पुढे घेतलं आहे त्यांनी शटल्स लावले आहेत रोड वाईटनिंगचं का थोडंफार काम चालू झालं आहे त्यांचा त्यामध्ये त्यांचं पुन्हा अप्रूव्ह प्लॅनसुद्धा आला आहे आणि फुल फेजमध्ये काम मागच्या चार दिवसापासून हे कामसुद्धा चालू झालं